राम राम पाहुण.
राम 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 राम. या बसा बसा बसा. काय म्हणताय?
काय चाललंय मग?
काय चाललंय बघा, शेती वाडी पाणी. बोला, काय म्हणताय सा?
आपल्या सुमनसाठी एक ठेपा आलाय बघा.
बर बर बर.
पंढरपूरचं पाटील घराणं मोठं.
असं का? हा.
होय, काय करायचं मग?
होय का? ए सकू,
आले आले.
अगं काय म्हणतात बघ पाहुणं, आपल्या सुमनसाठी ठेपा आणलाय पण पंढरपूरचा.
काय म्हणतीये? असं काय?
बोलवायचं का मग उद्या बघायला पोरग?
हो, बोलवा की, बोलवा बोलवा. लई चांगलं गाव आहे बघा, बोलवा.
हा हा, चालतंय, या मग उद्या घेऊन पाहुण्यांना.
बर बर, पाहुण्यांना सांगतो मग मी.
हा हा, या पाहुण्यासनी घेऊन या उद्या.
चालतंय तसं. चला.
ला उरका की ग भराभरा. सकू, झालं का नाही? पाहुण्याची वेळ झाली.
सुमन, झालं का बाळा?
होय आई, झालं झालं.
हो, टाइम झाला. अगो बाया, आले वाटतं पाहुणं.
समधी पाहुणे. पाहुणं तर घरंदाज आहे ना व?
एक नंबर पाहुणा आहे, पोरगी तर लय सोजवळ आहे, बघा तर खरं.
काय ग सकू, कस काय म्हणते तू? मी काय मुलगी मनात भरल्याशिवाय होय म्हणायची नाही. चला, काय तर होईल.
या, राम राम
राम राम राम राम
राम राम राम
पाहुण्या, या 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 या
राम राम.
राम.
या या या
इकडं पाणी केलं, इकडं पाणी केलं.
या या म्हणा.
या.
राहू दे, राहू दे.
या, बस बसा पाहुणं मंडळी बसा. सकू, पाहुणे आलेत बघ, आवरा लवकर.
बोलवा पोरीला.
सकू, सुमनला पाठव.
नीट पदर सांभाळ बाळा. सगळ्यांना चहा दे, पाया पड. हं? सावकाश जा.
बोलवा पोरीला.
सकू, सुमनला पाठव. द्या पाहुण्यांना चहा द्या. बस बाळा.
पोरी नाव काय? स्वयंपाक ही येतो का पोरी तुला?
अहो सगळ्यात लय हुशार आहे पोरगी, सगळं एक नंबर स्वयंपाक करते बघा.
शिकली बिकली की नाही काय?
आठवी झाली. जाऊ द्या का मग?
जाऊ दे.
जा बाळा आता.
राहू दे, राहू दे, राहू दे.
काय पाहुणं मग कशी काय वाटली पोरगी?
पोरगी बरी आहे हा? होय का तुझं?
धनी, मुलगी छान आहे, मलाही आवडली आवडली आहे, मुलाला आपल्या माऊलीलाही आवडली आहे. दोघांचा जोडा शोभेसा आहे. मग जमून टाकू आपण.
पाहुणं.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमङ्गल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास हो सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग. चांद भासतो दिसाच मावळाया लागलं, आस लागली मनात कळवाया लागलं. याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग.